डहाणू येथील महालक्ष्मी मंदिरात प्रचंड गर्दी जमली आहे. एकीकडे मार्गशीर्ष महिना आणि दुसरीकडे महानगरपालिका निवडणुका. सर्व राजकीय पक्ष मंदिरामध्ये गर्दी करत आहेत. महिलांनीही चांगला प्रतिसाद दिलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येत भाविक या ठिकाणी येत आहेत. Mumbai Marathi च्या टीमने या ठिकाणी जाऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेतलाय. तिथलं वातावरण नक्की कसं आहे पाहूयात.
सध्या मी उभा आहे डहाणूच्या महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या समोर. तुम्ही पाहू शकता की मागे प्रचंड अशी गर्दी आहे. गर्दीच्या मागे अनेक कारण आहेत. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणावर महिला दर्शनासाठी येत असतात. हायवेला मंदिर असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही सीमा भागातून महिला येत असतात, भाविक येत असतात. परंतु कुठे ना कुठे राजकीय वातावरण तापलंय. महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या असतील, वसई महानगरपालिकेच्या असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे सुद्धा राजकीय पक्षांकडनं मोठ्या प्रमाणावर महिलांना देवी दर्शन करण्यात येत आहे. आता आम्ही जेव्हा हा व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा शिवसेना असेल किंवा बहुजन विकास पक्ष असेल किंवा मनसे असेल, या पक्षाकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर महिलांना इकडे आणलं गेलं होतं. महिलांना लाभ होत होता देवी दर्शनाचा, परंतु राजकीय पक्षांना लाभ होत होता का हे आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये कळेल. मी सुरेंद्र जोटिंगे, Mumbai Marathi साठी.